बाप श्रेष्ठ जगी ठेवयाचे भान, आई बाप श्रेष्ठ जगी ठेवयाचे भान. काळजाचा तुकडा तूर जीव की प्राण, काळजाचा तुकडा रे तू जीव की प्राण. शिंपल्यातील मोती तो तू हिरा अनमोल, शिंपल्यातील मोती तो तू हिरा अनमोल. शिकूनिया ठरवसी का आई बापा कवडी मोल, शिकूनिया ठरवसी आई बापा कवडी मोल. माय बाप करी सदा रक्ताचे पाणी, माय बाप करी सदा रक्ताचे पाणी. वेळ पुन्हा ऐकण्या त्यांची करुण कहाणी, वेळ पुन्हा ऐकण्या त्यांची करुण कहाणी. तुझ्यासाठी सोसे इमान, तुझ्यासाठी विके इमान सोसे अपमान, तुझ्यासाठी विके इमान सोसे अपमान.
हलतोय खूप.
काळजाचा तुकडा रे तू जीव की प्राण, काळजाचा तुकडा तो तू जीव की प्राण. नको ऐश आराम त्यांना कपडे भरजरी, नको ऐश आराम त्यांना कपडे भरजरी. थोडा वेळ बस रे वेड्या त्यांच्या शेजारी, थोडा वेळ बस रे वेड्या त्यांच्या शेजारी. चार शब्द ऐकण्यासाठी आतुर त्यांचे कान, चार शब्द ऐकण्यासाठी आतुर त्यांचे कान. काळजाचा तुकडा रे तू जीव की प्राण, काळजाचा तुकडा रे तू जीव की प्राण. आई बाप बनती वेड्या संकटात ढाल, आई बाप बनती वेड्या संकटात ढाल. म्हातारपणी करू नको त्यांचे असे हाल, म्हातारपणी करू नको त्यांचे असे हाल. मोठा जगासाठी त्यांच्यासाठी तू लहान, मोठा जगासाठी त्यांच्यासाठी तू लहान. काळजाचा तुकडा तूर जीव की प्राण, काळजाचा तुकडा रे तू जीव की प्राण. आई बाप श्रेष्ठ जगी ठेवयाचे भान, आई बाप श्रेष्ठ जगी ठेवयाचे भान. काळजाचा तुकडा रे तू जीव की प्राण, काळजाचा तुकडा रे तू जीव की प्राण, जीव की प्राण. धन्यवाद.